दिल्ली. सुषमा स्वराज आणि शीला दीक्षित यांच्यानंतर आतिशी ह्या दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत. कथित मद्य धोरण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून नुकताच जामीन मिळाला आहे. शुक्रवारी तिहार तुरुंगातून बाहेर आल्यानंतर आपण दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार होणार आहे, असं अरविंद केजरीवाल यांनी सांगितलं. पाच महिन्यानंतर दिल्लीच्या विधानसभा निवडणूक होणार आहेत. त्यामुळे निवडणुकीपूर्वी आपण मुख्यमंत्री राहणार नाही, जनतेच्या मनात असेल तर ते पुन्हा निवडून देतील, अशी घोषणा अरविंद केजरीवाल यांनी केली होती. या घोषणेनंतर दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री कोण होईल याची उत्सुकता होती. या शर्यतीत सौरभ भारद्वाज, गोपाल राय, कुलदीप कुमार यांची नावे चर्चेत होती. पण यासारख्या दिग्गज नेत्यांच्या ऐवजी आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये आतिशी यांना दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची वर्णी लागली आहे. कोण आहेत आतिशी, जाणून घेऊया ह्या व्हिडिओमधून. आतिशी यांचा जन्म दिल्लीच्या एका उच्च शिक्षित कुटुंबात झाला. आतिशी यांची आई तृप्ती वाही आणि वडील विजय सिंह हे दोघेही प्राध्यापक होते. आतिशी यांचं शिक्षण दिल्लीतील सेंट स्टीफनमधून झालं आहे. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये गेल्या. ऑक्सफर्डमधून परतल्यानंतर त्यांनी काही एन जी ओसोबत काम केलं. तिथे एन जी ओसोबत काम करताना त्यांची ओळख आपच्या काही सदस्यांसोबत झाली आणि त्यांनी पक्षकार्यात स्वतःला वाहून घेतले. दोन हजार अठरापर्यंत आतिशी यांनी दिल्लीचे शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया यांचे सल्लागार म्हणून काम केलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये आम आदमी पार्टीने त्यांना पूर्व दिल्लीतून लोकसभेची उमेदवारी दिली. माजी क्रिकेटपटू आणि भाजपचे उमेदवार गौतम गंभीर यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांचा चार लाखाहून अधिक मतांनी पराभव झाला. मात्र त्यानंतर वर्षभरातच त्यांनी कालकाजी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली. यावेळी मात्र त्या विजयी झाल्या. मनीष सिसोदिया यांना अटक झाल्यानंतर आतिशी यांची थेट कॅबिनेट मंत्रिमंडळात वर्णी लागली. वित्त, शिक्षण, बांधकाम, ऊर्जा, पर्यटन या खात्यांची त्यांनी कामे पाहिली आहेत. दिल्लीच्या सरकारी शाळांमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणे, त्याचा दर्जा सुधारणे आणि happiness curriculum, entrepreneurship mindset curriculum हे त्यांनी सुरू केले आहेत. शिक्षणाबरोबरच पर्यावरण क्षेत्रातील अक्षय ऊर्जा, प्रदूषण नियंत्रण या विषयावर देखील आतिशी यांनी काम केलं आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या अवघ्या पाच वर्षात त्यांनी मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली आहे. आतिशी शनिवारी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. आतिशी या मार्लेना नाव का लावतात हे आता पाहूया. मार्क्स आणि लेनिन यांच्या विचाराने प्रभावित असलेल्या त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना मार्लेना हे नाव दिलं आहे. मार्क्स आणि लेनिन या नावाचे कॉम्बिनेशन करून मार्लेना हे नाव त्यांनी घेतलं आहे. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर त्यांनी फक्त आतिशी हे नाव लावायला सुरुवात केली आहे.